काय धरणं चाललंय, झालं का मम्मी?
अरे अजून लय हाय, गुरुवारपर्यंत धुतलं तरी उरकायचं नाही. अजून घर धुवायचे सगळी, एकाला नाही धक्का लावला, अजून कपडे धुतोय. अजून लय आहेत कपडे, अजून आजीच्या साड्या आहेत, माझ्या साड्या आहेत नव्या, ती काय अजून धुया टाकल्या नाही, केलं नाही. म्हणलं आता उद्या उठले की धुवायचं सकाळ सकाळ धारा आहे.
आणि आज सकाळ धरणं लय व्हिडिओ झाल्यात, माणसं पकून गेले असते.
कशी पकतेली त्यांना पण कळाय नको का आमच्यात किती काम असतं ते, आम्ही किती कामाचं आहे ते नको दाखवायला का नको अण्णा?
हम्म.
हा बरोबर ना?
हा.
तेवढी बास टाक एक तुझ्यावाली घरात, म्हणजे ती सगळी कपडे राहतेली.
गोदड्या सगळ्या धुतल्यात का नाही?
अरे दाद्या सगळ्या गोधडा धुतल्या तर तुझी गोधडी वाळली या, नको तू काळजी करू. गोधडी गोधडीच करतोय ती आल्यापासून.
नाही नाही, ह्या मला आणि मम्मीला सगळ्यात जास्त गारच लागतं.
हा हा, पोराची नाही चुकी काय, आणि पोराच्या आज्याची काय चुकी नाही, दोन्ही लय हुशार आहे ती.
आणि बापूला तर दोन गोदड्या आणि एक रख लागते अंगावर.
बापूला नाही, बापूला उघडं झोपवायचंय, गोधडे आहेत बापू तवा.
बापू त्याशिवाय झोपत नाही तर.
सगळ्यांनी एक
माझी दुसरी कापड वाळल्यात कारतावा.
नाईट वाळली राहून द्या.
इस्त्री करायला न्यायची असते.
अरे वाळलीच ना काय मग ओलीच नाही तू काय तरी करायला. सार पटांगण तिकडं कपडे वाळलेली वाळलेली तू आणि ज्ञानेश्वरी काढून ही करा.
काय म्हणतोय अण्णा?
मी आता पप्पाचं ही करते धुते कपडे एवढी.
काय नाही.
व्हिडिओ काढतोय होय.
अण्णा काय म्हणायचंय बापूला चमकव.
हा.
अण्णा लगा हीच कळा ना माणसाला.
बापूचे कपडे धुवून धुवून तर नको झालं.
हा नाही नाही मग सावली.
थांबा, काळा दिसता, इकडून करतो गोरत.
अरे मी पहिलाच काळा या.
हा हा, आता दिसायला लागला गोरा.
अरे बापू काळच आहे अण्णा.
हा
फोटोत करते ते गोर, पण मी काळाच आहे ह्यो. त्याचा काय देव काळा आहे रे, इट्टल किती काळा आहे.
नाही बरोबर आहे तुमचं.
हा
हा, आमच्या बापूंच्यात विठ्ठल या, घ्या समजून.
माणसाला कसं आहे बघ, खरं पटत नाही. हा काळ्याचं आणि गोऱ्याचं काय आहे?
हम्म.
तुझी आजी किती गोरी दिली मला तुझ्या अण्णाने. हा म्हणली काळा का असाना पण हाय हुशार.
आजी गोरी वय.
<laughs>
बापूला आड्या नका समजू, बापू 12वी शिकल्यात पार.
नाही पाचवी झाली पण जुनी पाचवी हो. मला काय कळत नाही म्हणते ते, पण मी म्हणतो बरं आहे, कुठं नादी लागायचं होय अण्णा.
कळायला काय झालं या
हा
मग आम्हाला काय म्हणता 12वी झाली या.
तुम्हाला मजाने म्हणतो आपलं तुम्ही शिकायसाठी रे. हा बाकी नाही काय काय ते माणसाला हेच कळलं नाही रे. काय माझ्या ध्यानातच आहे ना आप्पा काय म्हणते ते काय
राहून द्या आता.
बर, संध्याकाळच्या व्हिडिओत सांगा, असून द्या.
ध्यानातच आहे ना आणि काय करावं काय आता कशाचं ध्यानात आहे, बोलायच्या टायमाला येत नाही ध्यानात काय.
आठवा थोड्या वेळात.
असू दे आपलं पण पटलं बापूचं तर माझे कापड सुरगुळू नका.
बाय सगळ्यांना.
हा हा.
सगळं घेऊन जाता का तुमची कापड?
असून द्या.
दम भरला का काय फार बोलून बोलून बापू तुमचा.
बाय.